न्यूज एटीन लोकमतवर आपण पाहताय संध्याकाळच्या बातम्या. आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी मिलिंद भागवत. आणि आता बातम्या सविस्तर. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांच्या मुलाची एक ऑडिओ क्लिप सध्या सोशल मीडियात चांगलीच व्हायरल झाली. यामध्ये वन खात्याच्या बदलीसाठी एका व्यक्तीकडून खैरे यांचा मुलगा ऋषिकेश यानं दोन लाख रुपये घेतल्याचा दावा केला जातो. या ऑडिओ क्लिपमधून हेच समोर आल्याचं बोललं जात आहे. मात्र बदल्यांचं काम झालेलं नसल्यानं सदरची व्यक्ती पैसे परत मागत होती. ऑडिओ क्लिपमधलं संभाषण सध्या सगळीकडे व्हायरल झालंय. तर पैसे देण्याबद्दल गेल्या काही दिवसांपासून ऋषिकेश खैरे टाळाटाळ करत असल्याचं या ऑडिओ क्लिपमधून समोर येत आहे. महाविकास आघाडीची सत्ता असताना हा व्यवहार झाल्याचा देखील या ऑडिओ क्लिपमधून समजत आहे. विशेष म्हणजे ऋषिकेश खैरे यांनी देखील पैसे घेतल्याचं मान्य केलंय. मात्र आम्ही ऋषिकेश खैरे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी तो व्यवहारच वेगळा होता असा दावा केला.
थोडा डाऊट आलाच. म्हणलं बाबा हे काहीतरी रेकॉर्ड नाही होत ना? आहे काय असं काम करत.
मला एक आठ दिवसापूर्वी आम्ही संजय शिरसाट तुमच्या लोकांनी केली असती तर ती आधी मला दिली असती.
ऋषिकेश खैरे आणि संबंधित विजय नावाच्या व्यक्तीमध्ये नेमकं काय बोलणं झालं हे बोलणं सोशल मीडियात व्हायरल झालं आहे आणि ऋषिकेश खरे खैरे यांनी पैसे मागितल्याचं त्यातून स्पष्ट होतं आहे. त्यांनी ते स्वतःही मान्य केलं आहे, पण तो व्यवहार स्वतंत्र आहे. बदली प्रकरणाचा विषयाचा त्याच्याशी काही संबंध नाही असा दावाही करण्यात येतोय. त्यामुळे बदली हवी, पैसे द्या असं या ऑडिओमध्ये म्हटलं आहे, पण प्रत्यक्षात बदली होऊ शकलेली नाही, त्यामुळे पैसे परत द्या असं ज्यानं बदली करून मागितली होती त्याचं म्हणणं होतं. आणि त्या दरम्यानचा संभाषणाचा हा ऑडिओ आहे आणि हा ऑडिओ सध्या सोशल मीडियात व्हायरल झाला आहे. अर्थात न्यूज एटीन लोकमत या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. सोशल मीडियात सर्वत्र चर्चिली जात असलेली ही ऑडिओ क्लिप आहे. या ऑडिओ क्लिपमधला आवाज विजय नामक व्यक्तीचा आहे आणि ही विजय नामक व्यक्ती ऋषिकेश खैरे यांच्याशी बोलत असल्याचं स्पष्ट होत आहे.
हा.
चंद्राला.
अच्छा, काय फोन आला होता, काय झालं?
अरे हो ना यार, तुम्ही दोघं बी यार तुम्ही हलक्यातच घेऊन राहिले. एवढी परेशानी चालू आहे यार भाऊ माझे एवढे दिवस दोन अडीच वर्ष झाले प- पैसे देऊन दोन लाख रुपये. काय बोलणार आहात तुम्हाला सांगा बरं. विशाल बी काही रिस्पॉन्स नाही देऊ राहिला, तुम्ही रिस्पॉन्स नाही देऊ राहिले.
नाही नाही.
आज काय तारीख आहे? चोवीस, तेवीस तारीख आहे. प- पहिल्या आठवड्यात देऊन टाक.
भाऊ असं लय वेळा सांगितलं ना हो तुम्ही, आता किती वेळा भेटलो बरं तुम्ही, तिथून इथं आलो होतो.
हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट देऊन टाक.
तुम्हाला माहिती आहे भाऊ, मी घरातलं सोनं चांदी सुद्धा मोडलेलं आहे. आता एवढी परेशानी चालू होती माहिती आहे का, तुम्ही लोकांनी फोन नाही उचलले कोणच काय काय करा तुम्ही सांगा बरं तुम्ही. माझं काम पण नाही झालं बदलीचं, त्याच्यानंतर एवढं दोन दीड दोन वर्ष वाया पण गेले माझे.
डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात तुझं एक तर काम करून देतो, नाही तर पैसे देऊन टाक. ठीक आहे.
नाही काम करूच नका, काम करून घ्या तुम्ही, पण आज लोकांना परत पैसे देऊन बसलेलो आहे मी तिकडे बदलीसाठी आता.
अच्छा, दिलेलं आहे का?
हो.
ठीक आहे, डि- पैसे देऊन टाक.
किती तारीख सांगा मला भाऊ एक फिक्स, खरंच माझी लय परेशानी चालू आहे बरं.
पहिल्या आठवड्यात, डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात देऊन टाक.
पहिलं लास्ट तारीख आठ पकडू का मग मी?
हो, या.
बरं ठीक आहे चालू. हा हॅलो.
ऋषिकेश खैरे यांनी काय प्रतिक्रिया दिली या सगळ्या संभाषण व्हायरल झाल्यानंतर तेही पाहूयात.
ते क्लिपमध्ये जे आलेलं आहे तर मी तेच खुलासा करतोय की बाबा जे व्यवहार होता आमचा मित्रांचा, त्या व्यवहाराचे ते पैसे आहेत. बदली संदर्भातली असं कुठलाही विषय पैशाचा नव्हता झालेला आणि हे बोलण्याचा काहीतरी विपर्यास झालेला आहे.
त्यामुळे बोलण्याचा विपर्यास झाला आहे असं खैरे यांचं म्हणणं आहे. पण न्यूज एटीन लोकमत या ऑडिओची पुष्टी करत नाही, पण एक प्रकारे अशा प्रकारचं संभाषण झालंय असं मात्र ऋषिकेश खैरे यांनी मान्य केलंय. आता या सगळ्या प्रकरणात केवळ सोशल मीडियात आरोप प्रत्यारोप होत राहतात का कोणी या संदर्भात तक्रार दाखल करतं किंवा चौकशी होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. आता औरंगाबादहून बातमी थेट.